मराठी हिंदी वादात राज्यपाल सीपी राधाकृष्णन यांनी उडी घेतलेली आहे. कुणी मला मारलं तर मी लगेच मराठी बोलू शकणार आहे का, असा सवाल देखील त्यांनी केलाय. भाषिक द्वेष पसरवण्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे असं राज्यपालांनी म्हटलंय. तर राज्यपाल यांनी राजकीय वक्तव्य करणं योग्य नसल्याचं आमदार आदित्य ठाकरेंनी म्हटलंय.
That they don't know Tamil. So the other fellows were trying to beat them. You should speak only in Tamil. If you come and beat me, can I speak in Marathi immediately? Is it possible? Then I asked they were drivers from the north. So I asked, I am very sorry that it has happened.
मग राज्यपाल काही केंद्र सरकारच्या विरोधात आहे का? राज्यपालांच्या समोर खूप मोठ्या मोठ्या त्या गोष्टी आहेत. एका मंत्र्यांचे डान्स बार आहेत, दुसरे मंत्री बुक्काबाजी करत आहेत, तिसरे मंत्री चड्डी बनियन गँग म्हणून सगळीकडे आपण पाहतो कसे बनियन घालून बसले आहेत. तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींवर राज्यपालांनी लक्ष घालून त्यांचा राजीनामा घ्यावा. त्यांच्याबद्दल आदर आम्हाला खूप आहे, पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो वाद नाही आहे त्याच्यावर राजकीय वक्तव्य करणं गरजेचं नाही.
कृषी मंत्र्यांनी सध्या गाजतंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.